लँड होल्डिंग आहे आमच्या समोर प्रश्न आहे की ही जमीन ते लोक लाईव्हिहूडच्या दृष्टीने कशी करतील आम्ही म्हणून बारा गुंटेवरती एक फॅमिली सस्टेन करणं अर्ध्या एक, एक फॅमिली सस्टेन करणं या प्रकारचे प्रयोग करतोय आम्ही त्या चा, ह्याच्यामध्ये आणि सिलिंगची जमीन हे सिलिंगचा कायदा पंचावन्न एकराला लागू होतो त्यामुळे सिलिंगचा प्रश्नच येत नाही त्या ह्याच्या ती वारसदारांची नोंद करावी अनिवार्य निश्चित करून डिवाईड करावी जमीन आणि त्या जमिनी ला दुसरं असं की जमिनी उत्पादित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे गट शेतीची आणि त्या गट शेतीच्या योजना ह्या रामशी आणि महारत्नाच्या जमिनीला लागू कराव्यात आणि त्यांना आर्थिक मदत करावी वेगवेगळ्या आज कुठेही तुम्ही हे करून घ्या की जिथं अशा कॉमन जमिनी आहेत त्या ठिकाणी ना कुठल्या बी बियाण्याचं हे मिळत नाही शेतीची योजना मिळत नाही ज्या वेळेला आम्ही जातीची आडनाव हटवली एकोणीसशे दोन हजार साली त्यावेळेला या ह्याच्यावरती विहिरी सामुदायिक विहिरी यायला लागल्या आणि त्या ह्याच्या त्याचा त्या फायदा व्हायला लागला आज पण बऱ्याच ठिकाणी जे जे शेतीचे योजना आहेत त्याचा फायदा त्यांना मिळत नाही तर ते सगळे लाभ त्यांना मिळाले पाहिजेत या वतनदारांच्या जमिनीच्या धारकाला नाही हे तर बरोबर आहे आता हे ज्यांच्याकडे ताकद असते त्यांच्याकडे अकल नसते अकल असते त्यांच्याकडे ताकद नसते या सगळ्या ह्याच्यामध्ये पण आम्हाला जेवढं ह्या ह्याच्यामधून सरकारच्या बरोबर डायलॉग करता येईल पत्र हो अमेरिक साहेबांनी अनेक निवेदन दिलेली आहेत सतत मंत्रालयामध्ये जातात वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी भेटतात मंत्र्यांना भेटतात तर आमची अशी इच्छा आहे की आजच्या आज जे सरकार आहे त्या सरकारचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री, मंत्री यांनी महारत्नाच्या जमिनीवर एक मिटिंग लावावी आणि या मिटिंगच्या ह्याच्यातून पुढे हे येईल की काय करणं आवश्यक आहे पुढच्या दृष्टीनं आता रोजगार तर मिळत नाहीत सरकारी क्षेत्रामध्ये त्यामुळे किमान शेतीच्या आधारावरती छोट्या तुकड्यावरती तर ही कुटुंब जगली पाहिजेत या प्रकारची समस्या पुढे उभी राहण्याच्या आधीही सोडवता येईल त्यामुळे ते कलेक्टरचे अधिकार जमीन महसूल अधिनियम एकोणीशे सहा मधील सेक्शन एकोणसाठ मध्ये अधिकार संबंधित तहसीलदारांना अंमलबजावणी म्हणून तो त्याच्यामध्ये अमेंडमेंट झालेले आहे तर त्या कायद्याचा वापर करून त्या कायद्याच्या निकषावर केसेस प्रांत अधिकारी कलेक्टर आयुक्त मंत्री यांच्यापर्यंत लागून त्यांचे जे निर्णय लागलेले आहेत ते आता पुणे जिल्ह्यामधल्या जे मी उदाहरण सांगितलं त्याच्या त्यांच्या जमिनीचे निकाल म्हणजे त्या जमीन काढून सुद्धा घेतल्या अनाधिकृत धारकाकडून परंतु त्या अजून ताबावतन दिलेलं नाही असं ते प्रकरण पुण्याच्या पुण्यामधलं आहे ते प्रकरण सध्या चालूच आहे त्याच्यामध्ये ताबा मिळण्यासाठी नियमाप्रमाणे ताबा सरकारने काढून घेतला करून आता ताबा द्यायचं फक्त बाकी आहे ते आता परंतु त्याला एक वर्ष दीड वर्ष झालं ताबा देतो हा मी सांगतो स्थानिक ठिकाणी एखादा त्या समाजातलाच एजंट एखादा पकडायचा त्यानंतर तलाठी तहसीलदार सर्कल हे तीन लोक पकडले की ते गैरव्यवहार करून द्यायला तयार असतात हे सगळे आहेत आणि मग कोण ही सामुदायिक जमीन आहे कोण तक्रार करणार त्याच्यामध्ये तक्रार करायला पुढे येतीलच असं नाही ह्या ह्याच्यामध्ये आता गेली जवळजवळ चार पाच महिन्यापासून ही प्रक्रिया राजुरीची चालली आहे तर त्याच्यामध्ये कुणी मुंबईला आहेत कुणी पुण्याला आहेत हे काटेसाहेब पुण्यात आहेत ते जे मुंबईला आहेत तिथं ते बसले त्यांची खरेदी करून घेतली आहे इथं हा इथं ते पुण्यात तर ते त्या सगळ्यांना जा, म्हणजे जाणीव होईपर्यंत इकडे व्यवहार झालेला असा भाग आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये एकूण पाच लाख अठ्ठावीस हजार एकर जमीन महारत्नाची होती त्यापैकी बरीचशी जमीन गैरहस्तांतरित झालेली आहे सॉरी गैर साडेबारा टक्के त्यातले दोन है। चाहे प्रकार आहेत एक गैरहस्तांतराच्या याच्यामध्ये खाजगी किंवा सहकारी प्रकल्पना सहकारी साखर कारखाने सूतगिरण्या वगैरे ह्या सगळ्या ह्याच्यासाठी ही गेलेली आहे आणि अगदी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उदाहरण दिला दिलीप वळसे पाटलांचा तर तो काही वर्षापूर्वीची महारत्नाची जमीन आहे ती अशीच दिलेली आहे ते आता त्या गावच्या लोकांना माहिती हे लिगल आहे पण दिले आता आमचं जे म्हणणं आहे ती सरकारच्या ताब्यात एक लाख पेक्षा जास्त एकर जमीन शासनाच्या ताब्यात आहे आणि ती त्यांनी वन खात्याकडे किंवा अन्य खात्याकडे ठेवलेली आहे ते नंतर हळूहळू हे कुणाला खाजगी जे कंपन्या मागतील त्यांना ते सरकार देईल तो तसं देण्याचा खरं म्हणजे ते चुकीचा निर्णय होईल ज्यात आता ही सौर ऊर्जेसाठी जी गेलेली जमीन आहे आणि केवळ राजूरी नाही पण सांगोला तालुक्यातली आणखी तीन चार गावची जमीन प्रोसेसमध्ये आहे की ती जमीन विक्री करायला प्रवृत्त केलं जाते त्या ह्याच्यामध्ये ते डॉक्युमेंट नाहीत म्हणून मी आज तुमच्यापर्यंत आणलेले नाही पण मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी या ह्या वेगवेगळे कंपनीच्या नावाने हे गैर हस्तांतरित होत आहे माँगने माँगने आमची पहिली मागणी आहे की सरकारने आपल्या ताब्यात असलेली जमीन पहिली त्या कुटुंबांच्या कडे वारसदारांची नोंद करून निश्चित करून त्यांच्या त्या कुटुंबाकडे केवळ महारा वतनाची नाही तर रामोशी वतनाची पण जमीन ती त्यांना परत केली पाहिजे शासनाच्या ताब्यात असलेली मग आज वन खात्याकडे जरी असली तरी सुद्धा ती त्यांच्याकडे ती दिली पाहिजे